जे बोलतो ते पत्थर की लकीर. महाशक्ती संपूर्ण 288 जागा लढवणार आणि मुख्यमंत्री आमचाच, बच्चू कडूंचा दावा. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यात राजकीय घडामोडींना आता चांगलाच वेग आलाय आणि त्या अनुषंगाने जवळजवळ सर्वच राजकीय पक्षांनी बैठका, दौरे, संवाद सुरू केला आहे. तसेच अनेक नवख्या उमेदवारांनी देखील मोर्चेबांधणीला सुरुवात केली आहे. दरम्यान प्रहार पक्षाचे सर्वेसर्वा आणि आमदार बच्चू कडू यांनी छत्रपती संभाजीनगर येथे झालेल्या सभेनंतर वेगळा पवित्रा घेत महाशक्ती म्हणून आगामी निवडणुकांना सामोरं जायचं ठरवलंय. शिवाय आम्ही राज्यात संपूर्ण 288 जागा लढवणार असून मुख्यमंत्री सुद्धा आमच्याच महाशक्तीचा असेल असा दावा सुद्धा आमदार बच्चू कडू यांनी केलाय. ते अमरावती येथे बोलत होते. आम्ही छत्रपती संभाजीनगरमध्ये सरकारकडे 18 मागण्या केल्या होत्या, पण त्यातली एकही मागणी पूर्ण झाली नाही. ही एक प्रकारे सरकारची मगरुरी आहे. अखेर आम्ही दगड ठेवून ही महाशक्ती उभी केली आहे. किंबहुना आम्ही जे बोलतो ते पत्थर की लकीर आहे. हा सगळा आमचा रोष सरकारवर असल्याचं बच्चू कडू यांनी म्हटलेलं आहे. तर दुसरीकडे जरांगे पाटील हे महाशक्तीमध्ये येणार का असा प्रश्न बच्चू कडूंना विचारला असता यावर बच्चू कडू म्हणाले, आम्ही 26 सप्टेंबरपर्यंत वाट पाहू, त्यानंतर जे येतील त्यांचं स्वागत करू. आम्ही राज्यात चांगला पर्याय दिला पाहिजे म्हणून आम्ही तिसरा पर्याय दिलाय. देशात दिल्ली, पंजाब, बिहार या ठिकाणी तिसरा पर्याय लोकांनी निवडून दिलाय. त्याचप्रमाणे राज्यात आम्हाला सुद्धा लोक साथन देत निवडून देतील असा विश्वास सुद्धा आमदार बच्चू कडूंनी बोलून दाखवलाय. आगामी विधानसभा निवडणुकीत आम्ही महाशक्ती म्हणून संपूर्ण 288 जागा लढवणार आहोत. झेंडे दाखवून निवडणूक लढवणं आता बंद होईल. तसेच हा निर्णय घेत असताना आणि महाशक्ती स्थापन करण्याआधी मी eknathshinde आणि devendrafadnavis यांना भेटलो होतो. फक्त ajitpawar सोबत माझी भेट झाली नसल्याचं ते म्हणाले आहेत.
संजय राऊतचा काही PR card नाही आहे महाराष्ट्राचा. त्यांनी खरं तर मला असं वाटतं का अभ्यास पूर्ण कमी पडतं आणि त्यांची जहागिरी नाही आहे. संजय राऊतनी मला वाटते अभ्यासपूर्ण बोलावं. आम्ही लढावंच नाही, तुमच्या लढावं तर तुमच्या खेम्यात येऊन लढावं, हे आमच्याकडून शक्य नाही. आणि आम्ही तिसरा पर्याय देऊ आणि मजबूत देऊ. मग सांगितलं त्याप्रमाणे आम्हाला कोणाला पाठिंबा द्यायची गरजच पडणार नाही. महाशक्तीचा मुख्यमंत्री महाराष्ट्रात दिसेल आणि अतिशय मजबूतीनं दिसेल. पुऱ्या देशाला मला वाटते आदर्श ठरेल असं हे राज्य उभं करण्याचा प्रयत्न करू आम्ही.
Bureau report, SBN Marathi, Amravati.